लिंपणगावमधील त्या वादाशी निलेश लंके यांचा काय संबंध असा सवाल करत तो वाद स्थानिक तरुणांचा होता असं माजी आमदार राहुल जगताप, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार आणि साजन सातपुते यांनी स्पष्ट केलंय. माजी आमदार तथा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा लिंपणगाव येथे पोहोचल्यानंतर लंके तसेच इतरांनी उपस्थितांशी संवाद साधला. त्यानंतर तेथे आयोजित करण्यात आलेला जेवणाचा कार्यक्रम उरकत असताना तरुणांच्या दोन गटात स्थानिक प्रश्नांवरून वाद झाला. त्या वादाशी लंके यांचा काडीचाही संबंध नसल्याचं माजी आमदार राहुल जगताप, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार आणि साजन पाचपुते यांनी सांगितलं. तर हा वाद झाल्यानंतर या वादाचे व्हिडिओ व्हायरल करत निलेश लंके यांना सभा न घेताच लिंपणगावमधून काढता पाय घ्यावा लागल्याच्या खोट्या बातम्या विरोधकांकडून जाणीवपूर्वक पसरवण्यात आल्या. त्यात काहीच तथ्य नसल्याचं सांगण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी 1 एप्रिलपासून आपल्या मतदारसंघात स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू केली असून मोहरादेवी गडावरून सुरू झालेल्या या यात्रेस तालुक्या तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तसाच प्रतिसाद श्रीगोंदा तालुक्यातील गावागावात मिळतोय. हा प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते लंके यांची ही यात्रा बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचं षडयंत्र रचतायत असं सांगण्यात आलंय. तर तिसगाव येथे आमदार निलेश लंके हे व्यापारी तसेच सामान्य माणसांच्या गाठीभेटी घेत असतानाचा व्हिडिओ व्हायरल करत लंके यांच्या कॉर्नर सभेला गर्दी न जमल्याने कार्यकर्त्यांवर संताप व्यक्त करून ते निघून गेल्याच्या खोट्या बातम्या पसरवण्यात आल्या. त्यानंतर मात्र तिसगावचे सरपंच तसेच इतर ज्येष्ठांनी खुलासा केल्यानंतर विरोधक तोंडघशी पडले. याचा बदला लंके यांना 70% मतं देऊन घेणार असल्याची प्रतिज्ञा तिसगावकरांनी घेतली. ही घटना ताजी असतानाच विरोधकांनी आता निलेश लंके यांना बदनाम करण्यासाठी ही दुसरी चाल खेळली आहे. मात्र तिलाही यश आलं नसल्याचं माजी आमदार राहुल जगताप, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार आणि साजन पाचपुते यांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahmednagar.